nashik जिल्ह्यातील नवतरुण शेतकरी झेंडू फुल शेतीकडे वळाले. nashik जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर घेतल्या जाणाऱ्या कांदा पिकाला शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्यानं लागवडीचा खर्च परवडत नाही. त्यामुळे नवतरुण वर्ग शेतकरी सध्या फुल शेतीकडे वळालेला दिसत आहे. गणेशोत्सवानंतर लगेच येणाऱ्या नवरात्रीसाठी झेंडूची मागणी मुंबई, अहमदाबाद, सुरत, बडोदा अशा ठिकाणी जास्त असल्यानं chandwad तालुक्यातील फुलशेती अग्रेसर झाली आहे.
काय सांगाल शेतीच्या संदर्भात इथं फुलं पिकवलेत,
शेतीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आपल्या nashik जिल्ह्याचं मुख्य पीक हे कांदा होतं, पण कांद्याची मजुरी आणि इतर खर्च जर काढला तर फुलशेती ही सध्या खूप परवडते. आजच साधारण गणपतीमध्ये मी तीनच खुडे केले तरी मला सत्तर ऐंशी हजार रुपये झाले. आणि कांदा लागवडीसाठी एकरी पंधरा हजार रुपये लागवडीचाच खर्च आहे. आणि त्याच्यानंतर खादीचं घेतल्यानंतर खादीचा एकरी पाच हजारचा डोस प्लस औषधं, तर कांद्याला एकरी लागतात तीस ते चाळीस हजार रुपये आणि फुलांना लागतं एक ती पंधरा ते वीस हजार रुपये. आणि कांद्याचं मार्केट आजची परिस्थिती बघितलं तर पाचशे सातशे रुपये विकत आहे कांदे. आणि फुलाचं बघितलं तर फुलं आज वीस रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत विकले. मी स्वतः आणि फुलं खुडण्यासाठी मजुरी लागत नाही. दररोज पस्तीस चाळीस जरी कॅरेट खुडले घरची दोन माणसं लावून तरी पस्तीस चाळीस कॅरेट सहज खुडणं होता. त्याच्यामुळे फुल हे पीक कांद्यापेक्षा एकदम परवडेबल आहे आणि रक्कम पण तयार चांगली होते. फक्त फुलांना भाव जर वीस रुपयाच्या पुढे भेटला तर खर्च काढून आपलं घर चालेल असं आणि सर्व हे चालेल असं उत्पन्न तयार होतं फुलशेतीचं.
काय नाव
माझे नाव महेंद्र राधाकृष्ण शिंदे, भरवीर.
आता? काय सांगाल या व- फुल शेती तुम्ही करताय या संदर्भात शेत
फुल शेतीबद्दल चालायचं म्हटलं, बोलायचं म्हटल्यानंतर कांदा आणि फुल याच्यात जमीन आसमानाचा बदल झालेला आता या आजच्या युगामध्ये.
हां,
कांदा जे हे पीक आहे मजुरीत अजिबात आम्हाला शेतकऱ्याला परवडत नाही. आणि फुल हे असे पीक असं आहे का त्याला लागवडीला खर्च कमी, म्हणजे मजुरी खर्चच मजुरीच नाही त्याला असं म्हणत तुम्ही, फक्त लावायला सरळ लावून द्यायचं, दोन माणसं एक बिघा भर आणि एक दिवसात लावून टाकतात. आणि त्याच्यानंतर तोडायला बी एक एक मनुष्य जवळजवळ दहा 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 क्विंटल माल तोडतो, दहा कॅरेट माल तोडतो दिवसात, एक दिवसात. म्हणजे त्याच्यात मजुरी अजिबात राग लागत नाही फुल शेतीमध्ये आम्हाला. मग त्याच्यामुळे ना सरासरी एक बिघा मग आम्हाला मिनिमम जर बाजार वीसशे वीस रुपये किलो बाजार असले तर आम्हाला कमीत कमी ऐंशी हजार रुपये एक बिघा मागच राहतात पाठीमागं. त्याच्यापेक्षा बाजार वाढवा भेटली तर याच्यापेक्षा जास्त पैसे राहतात. कधी कधी आम्हाला पन्नास साठ सत्तर, या वर्षी आम्हाला जवळ सत्तर रुपयापर्यंत मार्केट गेलं होतं आमच्या. म्हणजे या दरवर्षी हिशोबाने या वर्षी आम्हाला शेती जास्त परवडली फुल शेतीमध्ये असं.
काय नाव आपलं?
माझं नाव उत्तम नाना जाधव. बरं.
अ, काय सांगाल दादा, तुम्ही इथं या अ, झेंडूची फुलाची शेती करताय, काय म्हणून करता आणि कशा करता करताय?
ते असं आहे साहेब, आमचा हा nashik जिल्हा आहे. या nashik जिल्ह्यामध्ये नगदी पीक आहे कांद्याचं आणि त्या कांद्याच्या संदर्भामध्ये पिढीजात ते कांद्याच्या बाबतीमध्ये इथून मागं इथून पुढं कांदे लावत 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 आत्तापर्यंत कांद्याच्या पिकावर अवलंबून असलेले शेतकरी. आणि इथं nashik जिल्ह्यामध्ये हा पूर्वपट्ट्यामध्ये काही इरिगेशनचा कुठला भाग नाही, पाणी नाही, बंधारा नाही, इरिगेशन नाही, पाट नाही. ते कांद्याचे नगदी पिकं असल्याने आत्ता जी पिढी जी आहे आत्ताची, ते कांद्याला आत्ता जे भाव आहे ते पाचशे सातशे रुपये. आणि कांद्याचे करून करून कांद्याचा जो भाव, कांद्याचा खर्च, लागण खर्च, खाद, मजुरी, औषध जर पाहिलं तर कांद्यामधून शक्यतो मला वाटतं वीस टक्के पंधरा टक्केच अमाऊंट खायला जाते, पंच्याऐंशी टक्के खर्च येतो. म्हणून या कांद्या पिकाच्या संदर्भामध्ये विचार केला आणि ह्या नवीन तंत्रज्ञान म्हणून फुलशेतीकडे शेतकरी आम्ही वळलो. या फुलशेतीच्या माध्यमातून जर झालं म्हणायचं झालं तर फुलाच्या बाबतीमध्ये आम्हाला गणपती बसले त्यावेळेस काही झालं तरी वीस रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत किलोचा भाव मिळतो. आणि नवरात्रामध्ये घट बसले त्या टायमाला पण तीच कंडिशन असू शकते आणि शॉर्टेज आलं तर शंभर रुपये पण जाऊ शकते किंवा दहा रुपये पण येऊ शकते. कारण ते पीक जे असं आहे फुल लावल्यापासून दोन महिन्यामध्ये ते सुरू होतं. मग दोन पाच कॅरेट, दहा पाच कॅरेट, पन्नास कॅरेट, साठ कॅरेट, शंभर कॅरेट कोणी शेतकरी काढतो.
एकरी एकरी किती खर्च येतो तुम्हाला?
फुलाचा का एकरी खर्च येतो साधारणतः पंधरा ते वीस हजार रुपये.
हं.
तर ते फुलाच्या बाबतीमध्ये बोला ना, फुलाच्या
उत्पन्न उत्पन्न कसं होतं?
भावावरती अवलंबून राहत.
बाबतीमध्ये तेच सांगतो ना, फुलाच्या बाबतीमध्ये उत्पन्नाचा विषय घेतला तर दोन महिन्यानंतर चालू होतं. साधारणतः आता आपण उभे त्या ठिकाणी साधारणतः एक वीस गुंठ्याचा म्हणजे वीस बिघ एक बिघ्याचा प्लॉट आहे पाठीमागं आपल्या, हा जो प्लॉट आहे हा, तर साधारणतः आतापर्यंत त्यांना असा खर्च मिनिमम जर काढला तर साधारणतः बिघ्यामध्ये सत्तर ऐंशी हजार रुपयाचा अमाऊंट तयार होतो खर्च वर जाता. आणि भावाची जर चलन वाढली तर भाव थोडासा जर पुढे सरकला तर साधारणतः लाख सव्वा लाख रुपयाचे एक बिघामध्ये उत्पन्न निघतं आणि दोन महिन्यातच कालावधी चालू होतो आणि दोन महिन्यामध्ये ते संपून पण जातं.
कांद्या पिकापेक्षा परवडतं का?
कांद्या पिकापेक्षा किती काय परवडतं
कांद्यापेक्षा परवडत
ह्या पिकाला अ, हे जे फुल निघतं ह्याला व्यापारी तुम्ही जागेवर येतो का तुम्ही घेऊन जाता, कशा पद्धतीने विक्री विक्री?
नाही. त्याच्यामध्ये असं आहे, काही व्यापारी आमच्या दोन चार जणांचे कॉन्टॅक्ट आहे, ते संगमनेरचे असो, अकोल्याचे असो, nashikचे असो, अहमदाबादचे असो, गुजरातचे
हं.
गुजरात.
असो, काही मुंबईचे असो, हे चार पाच व्यापारी आमचे कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ते व्यापारी इथं येऊन आणि फुलाचा भाव ठरवतात. आणि जर आपल्याला पटला तर आम्ही जागेवर पण देऊ शकतो आणि नाही पटला तर मुंबईला नेतो, गुजरात नेतो, अहमदाबाद नेतो आणि बडोद्याला नेतो. आणि मेन मार्केट म्हणजे सुरत मंडी मोठी आहे इथं विचार केला तर.
सरदार मंडी.
तर त्या बाबतीमध्ये हे शेतकरी अशा पद्धतीने वळले तर त्या फुलाच्या बाबतीमध्ये बियाचं सांगायचं ठरलं तर चारच ग्रामची पुडी आहे, ती दोन हजार रुपयाला मिळते. ज्याच्याकडं थोडीशी कायपत असते त्या टायमाला तो फुले आणि रोप आणि किंवा नर्सरीतून मागवतो, त्या टायमाला तो विचार करून फुलाची आणि
साधारण खर्च किती येतो तुम्हाला एकरीला?
साधारण साधारणतः पंधरा ते वीस हजार येतो खर्च.
उत्पन्न किती होतं तरी मग?
उत्पन्न साधारणतः ऐंशी नव्वद हजार रुपये होतं मिनिमम. सर बाजार जर वाढलं तर एक लाखाच्या पुढे जातं.
ऐंशी नव्वद म्हणजे बाजार थोडे बरे असले तर एक लाखापर्यंत
काय नाव आपलं?
बरं राहतं.
होतं जवळजवळ.
नाव काय आपलं?
आपलं नाव मधुकर हरी जाधव, भरवीर, chandwad, Nashik, Maharashtra.
Loknayak news.